माणूस स्वतःशिवाय इतर सर्व प्रकारचे ज्ञान जाणून घेतल्याचा अभिमान बाळगतो, जसं की देव, धर्म, देश, परदेश, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, समाज, राजकारण इत्यादी. पण जरी तुम्ही स्वतःशिवाय सर्व काही मिळवले तरी तुम्ही जे काही मिळवले आहे ते मृत्यूनंतर गमावले जाईल. प्रत्येकाला लोकांना ते कळाले असे वाटते, पण हे फक्त शरीरापुरते मर्यादित असते. तर आत्मसाक्षात्कार म्हणजे आत्म्याचे ज्ञान मिळवणे, पण त्याचा खरा अर्थ स्वतःकडे पाहणे असा आहे. तुम्हाला काचेत किंवा आरशात जे दिसतं ते तुमचं शरीर आहे, तुम्ही नाही. तू स्वतःला कधीच पाहिलं नाहीस. मी त्याला पाहून बराच काळ लोटला आहे असे म्हणणे चुकीचे ठरेल. खरं तर तुम्ही ते कधीच पाहिलं नसेल. ह्या दृष्टीला आत्मज्ञान म्हणतात. पाहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ध्यान. याला जाणीवपूर्वक जीवन म्हणता येईल. साक्षीच्या स्थितीत जगण्याची सवय. हे सर्व प्रयत्न विचारहीन आणि शहाणपणा स्थिर होण्यासाठी आहे. योग हा एकमेव मार्ग आहे ज्याने स्वतःपर्यंत पोहोचण्यासाठी टप्प्याटप्प्याने पावले टाकली आहेत. प्रथम तुम्ही यमाचे अनुसरण करावे, नंतर नियमांचे अनुसरण करावे आणि नंतर आसन करावे, जेणेकरून मुलाखत घेताना तुमचे शरीर अस्वस्थ होऊ नये, अन्यथा अडथळा निर्माण होईल. मग प्राणायाम करत राहा, ज्यामुळे मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळेल. हे येथे स्थित सहावे इंद्रिय जागृत करण्यास मदत करेल. नंतर प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधीकडे जाईल आणि शेवटी स्वतःला प्राप्त करेल. थेंब समुद्रात विलीन होतो आणि थेंब आणि महासागर नाहीसे होतात. जिथे एकही थेंब नाही आणि समुद्र नाही तिथे समाधी आहे. जिथे एकही नाही, अनेकही नाही, तिथे समाधी असते. समाधी म्हणजे सत्य. समाधी म्हणजे चेतना. समाधी म्हणजे शांती. मी समाधीत नसतो, उलट जेव्हा मी नसतो तेव्हा जे काही असतं ते समाधी असतं. कदाचित हा मी जो मी नाही तोच खरा मी आहे. मी मध्ये दोन अस्तित्व आहेत, अहम आणि ब्रह्म. अहंकार म्हणजे जो मी नाही पण मी सारखा दिसतो. ब्रह्म म्हणजे जे मी आहे पण जे मी म्हणून दिसत नाही ते शुद्ध जाणीव असलेले ब्रह्म आहे. मी शुद्ध चेतना आहे, पण विचारांशी असलेल्या ओळखीमुळे ते दिसत नाही. विचार स्वतः चेतना नाही. ज्याला विचार माहीत आहे तो जाणीववान आहे. विचार हा विषय आहे, चेतना हा विषय आहे. विषयाची वस्तूशी ओळख करणे मूर्खपणा आहे. विचारांच्या विषयाच्या अनुपस्थितीत जे उरते ते म्हणजे चेतना. रामकृष्ण हरी.